बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
तो भोके गई थी. मेरे को ती, दो तीन बच्चे आके निकाले. मेरा पूरा सामान गया, मेरे मन के थे चले गए. मेरा पूरा सिवन की मिशन थी वो चले गई. मेरा कुछ भी नहीं रहा. खाली ये कपड़े पे तुम अभी जाके देखो मेरे घर में क्या नहीं. लकड़ी पे खाना बनाए तो लकड़ी नहीं लेने दे रहे लोग, खेता वाले, खेत करे वाले नहीं लेने दे रहे. खेत वाला तो कुछ भी नहीं बोला, लेकिन एक लकड़ी नहीं लेने दे रहे. हम खाना कैसा खाना? इतने दिन खाना आया था हमारे को खाए थे, अब क्या खाना हमें, कैसा रहना? हमारे पास कुछ भी नहीं, बर्तन नहीं, भोगना नहीं, कुछ नहीं.
नात आहे, एक दहावीला आहे, एक आठवीला आहे. सगळे त्याचे गाड्या होळानं गेले, आता घरी आहेत, लढत बसल्यात. काही गॅस नाही, पोटाला काही अन्न नाही, कसं करावं सांगा आता. होळामध्ये सगळे त्या रोजी आज पारभर पाणी जर येत नसता सगळेच होऊन जात होते. आम्ही शेळ्या होते, शेळ्या परेशान होऊन गेले, माणसंच नाही, शेळ्या कुठले वाटतात आता. एवढे ते.
तुम्ही काय म्हण
माझं नाव शुभम नागनाथ
कोणा गाव, कोणतं गाव?
रावण.
रावणगाव. आता तुझ्या कस त्या दिवशी कशी परिस्थिती होती ज्या दिवशी पूर आला त्या दिवशी?
लय लय घाण परिस्थिती होती.
हां, काय काय घटना घडल्या त्या दिवशी?
त्या दिवशी रासळ पाऊस होतं. त्या दिवशी झोप लागली नाही बरोबर. त्या दिवशी म्हणजे आई पप्पा लय रडले. आणि
तसल्या पाण्यामध्ये तुला बाहेर काढून आणले त्यांनी त्या पावसामध्ये.
हां,
आणि तुझ्या शिक्षणाचं साहित्य कसं आहे आता?
माझं शिक्षणाचं साहित्य माझे आई वडील एवढ्या कष्टानं वह्या पेनातून घेऊन दिलेले होते, ते पूर्ण पाण्यात गेले. आणि
आता वीस दिवसापासून तू इथं येऊन शेडमध्ये राहिलास, तेव्हापासून शिक्षण चालू आहे का बेटा तुझं?
नाही.
शिक्षण चालू नाही. इथं तुझं साहित्य पण नाही, शिक्षणाचे वह्या, पाट्या, पुस्तकं काही आहेत का तुझ्याकडं? काहीच नाही. जेवण खायन करण्यासाठी तर भेटायले का इथं? जेवणाची सोय हवी लागली का? ते पण नाही.
ते पंधरा दिवस आले, त्यानंतर आलं नाही.
हां.
नमस्कार, स्वागत आहे आपलं N C N news टीव्हीवर. आज आपण बोलणार आहोत रावणगाव येथील महापुराच्या भयावह परिस्थिती आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आपदाग्रस्तांवर आलेल्या उपासमारीच्या संकटाबद्दल. चला जाणून घेऊया या गंभीर परिस्थितीचा आढावा. अठरा तारखेला आलेल्या महापुराने लेंडी धरणातील रावणगाव पूर्णपणे पाण्याखाली गेले होते. या भयंकर संकटात गावकऱ्यांनी आपले घर, संसार, सर्वस्व गमावले. अंगावरच्या कपड्यांशिवाय काहीही न उरलेल्या गावकऱ्यांना एस डी आर एफ आणि एन डी आर एफच्या पथकांनी धाडसी बचाव कार्य करत सुमारे तीनशे लोकांचे प्राण वाचवले. त्यांना आपत्कालीन शेडमध्ये स्थलांतरित करण्यात आले. पण आता या आपदाग्रस्तांवर उपासमारीचे संकट कोसळले आहे. महापुरानंतर प्रशासनाने सुरुवातीला जेवणाची व्यवस्था केली होती, मात्र गेल्या दोन दिवसांपासून ही व्यवस्थाही बंद करण्यात आली आहे. पाणी, वीज, गॅस यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध न केल्याने गावकऱ्यांना स्वयंपाक करणेही अशक्य झाले आहे. खिशात एक रुपयाही नाही आणि जवळपास दुकानेही उपलब्ध नसल्याने रावणगावकर अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जगत आहेत.
अठरा तारखेच्या त्या काळ्या रात्री पाण्यात बुडून मृत्यूच्या दाढेतून कसेबसे वाचलेले गावकरी आज उपासमारीच्या संकटाशी झुंजत आहेत. एका स्थानिक रहिवाशाने आपली खंत व्यक्त करत सांगितले, आम्ही पाण्याच्या लाटांमधून वाचलो, पण आता भुकेने जीव जाण्याची वेळ आली आहे. आमच्याकडे काहीच नाही आणि प्रशासन फक्त आश्वासने देत आहे. अनेक नेते आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी रावणगावला भेटी दिल्या, पण प्रत्यक्ष मदत काहीच मिळाली नाही. एनडीआरएफ कडून जाहीर करण्यात आलेली दहा हजार रुपयांची तातडीची मदत आजपर्यंत गावकऱ्यांच्या हाती पडलेली नाही. शिवाय पूर्ण पंचनामे झाले असूनही नुकसान भरपाईबाबत कोणतीही ठोस माहिती दिली जात नाही. यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आणि निराशा पसरली आहे. रावणगावच्या या आपदाग्रस्तांना तातडीने मदतीची गरज आहे. प्रशासनाने त्वरित पाणी, वीज, अन्नधान्य यांसारख्या मूलभूत गरजा पूर्ण कराव्यात, तसेच नुकसान भरपाई आणि पुनर्वसनासाठी ठोस पावले उचलावीत, अशी मागणी गावकरी करत आहेत. एनसीएन न्यूज टीव्हीच्या वतीने आम्ही प्रशासनाला आवाहन करतो की या आपदाग्रस्तांच्या मदतीसाठी तातडीने पावले उचलावीत आणि त्यांना या संकटातून बाहेर काढावे. पूर्ण महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या एनसीएन न्यूज टीव्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या बातमीसह. तोपर्यंत नमस्कार.
अरे इकडे चला हो घरात. ये खाना रडते अजून एवढ्या.
नको नको. नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मुखेड तालुक्यातील लेंडी धरणवासियांची या ठिकाणची अवस्था आपण पाहू शकता. या ठिकाणी मोठी ढगफुटी दृश्य मुखेड तालुक्यामध्ये झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी लेंडी धरण हा प्रकरण खूप वर्षापासून रखडलेला होता आणि याची गळभरणी झाल्यानंतर हा पहिला पूर अठरा ऑगस्ट रोजी मध्यरात्री या ठिकाणी आला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाण्याची पातळी वाढली आणि बॅकवॉटरमुळे संपूर्ण सहा गाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बुडालेले होते आणि त्या ठिकाणी जीवितहानीसह ढोरं वासरं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहून गेले, मरण पावलेले आहेत आणि जे वाचलेले आहेत त्यांना या ठिकाणी शासनाने जे आपत्कालीन शेड मारून दिलं होतं या ठिकाणी राहण्यासाठी ते या ठिकाणी येऊन राहिलेले आहेत आणि त्यांची काय अवस्था आहे आणि त्यांच्यापर्यंत कोणकोणते योजना पोहोचले आहेत शासनाचे ते जाणून घेण्यासाठी आज N C N news T व्हीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. आज आमच्यासमोर या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण वयोवृद्ध असतील, लहान चिमुकले असतील, तरुण असतील, एखाद्या आदिवासीच्या पलीकडचं जीवन जगत असताना या ठिकाणी दिसून येतात. त्यांची मोठी दुर्दैवी अवस्था या ठिकाणी आम्हाला दिसून येते आणि या ठिकाणी वेळोवेळी त्यांच्या प्रयत्नाला यश देण्यासाठी, त्यांना पाठपुरावा करण्यासाठी ॲडव्होकेट इर्शाद पटेल सुद्धा उपस्थित राहत होते. तशा मध्यरात्री मोठ्या पावसामध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी उपस्थिती राहून लोकांना वाचवण्यासाठी रेस्क्यूमध्ये सुद्धा सहभाग नोंदवला होता आणि आज ते या ठिकाणी सुद्धा उपस्थित आहेत. मावशी, काय सांगणार आपण या ठिकाणी किती दिवसापासून आहोत, काय अवस्था आहे आपली इथं?
लई लई म्हणजे लई अवस्था आहे बापू, काय करा. हा आलं पाणी गेल्या, जात जात होत्या, गावच बुडत होत्या, वाचल्या म्हणून आज इथं तर हाव, इथं बी दिसत नव्हत्या, तिथून इथं आलं वाचून बी वाचून बी काही आमची तीच नाही.
नाही, शासनाने कोणकोणत्या योजना दिल्या?
पोटाला रोटी नका, हा पोटाला भाकर नका, काही पेटवाय लाकूड नका, वरून पाणी खालून पाणी, काय खावा कुठं खावा.
हा,
आलं पंधरा दिवस जेवण आलं, पंधरा दिवसाच्या बाद जेवण बंद केल्या. आता काय कामाला जावा, कुठं काय खावा, करून कसं करावं.
तो भोके गई थी. मेरे को ती, दो तीन बच्चे आके निकाले. मेरा पूरा सामान गया, मेरे मन के थे चले गए. मेरा पूरा सिवन की मिशन थी वो चले गई. मेरा कुछ भी नहीं रहा. खाली ये कपड़े पे तुम अभी जाके देखो मेरे घर में क्या नहीं. लकड़ी पे खाना बनाए तो लकड़ी नहीं लेने दे रहे लोग, खेता वाले, खेत करे वाले नहीं लेने दे रहे. खेत वाला तो कुछ भी नहीं बोला, लेकिन एक लकड़ी नहीं लेने दे रहे. हम खाना कैसा खाना? इतने दिन खाना आया था हमारे को खाए थे, अब क्या खाना हमें, कैसा रहना? हमारे पास कुछ भी नहीं, बर्तन नहीं, भोगना नहीं, कुछ नहीं.
नाथ आहे, एक दहावीला आहे, एक आठवीला आहे. सगळे त्याचे गाड्या होळानं गेले, आता घरी आहेत लढत बसल्यात. काही गॅस नाही, पोटाला काही अन्न नाही, कसं करावं सांगा आता. फळामध्ये सगळे त्या रोजी आज पारभर पाणी जर येत नसता सगळेच होऊन जात होते. आम्ही शेळ्या होते, शेळ्या परेशान होऊन गेले, माणसंच निघणार, शेळ्या कुठले वाचतात आता. एवढे ते साहेब
तुम्ही काय म्हणणार मावशी, कसं होती परिस्थिती त्या दिवशीची?
बकळ होती साहेब.
लय अवघड होती माझी परिस्थिती परिस्थिती अवघड होती.
हा,
भर झोपेमध्ये नदी पा- पाणी आलं. आता इकडे पळू की तिकडे पळू म्हणण्यामध्ये अंगावरल्या कपड्यावर एवढं वाडा गटिल्या, खायला अन्न नका, काहीच डाळी नको, डोळी नको, आमच्या डोळ्याला दिसना, आम्हाला चला येईना, खायला काहीच नाही, लाईट नका.
ते वाडा होता म्हणून वाचले आम्ही. एक तर लाईट नका.
तर आज सोळ पाणी पडलं तर आम्ही खडखड खडखड देवा तसलंच घर होतं, आम्हाला समाधान झोप लागत होती. कट म्हण्या रासोळ झोपल्या नाही.
आता इथं येऊन तुम्हाला पंधरा ते वीस दिवस झालं,
प- दिवस झालं,
झाले झाले,
वीस दिवसापासून इथं कसं सुविधा आहे तुमची?
काहीच नाही, काही सुविधा नाही.
काय सुविधा नाही.
एक चार रोज अन्न घालले ते बी अन्न बंद झालं.
हा,
आता आम्ही काय खा, लेकरं रडलाल्यात, हातात पैसा नका, काहीच नका.
अत्यंत वाईट परिस्थिती रावणगाव या ठिकाणची दिसून येते. जे धरणग्रस्त आहेत, जे धरणामध्ये गेलेलं गाव आहे, पहिल्या टप्प्यातील रावणगाव या ठिकाणची महिला आमच्यासोबत आपत्कालीन शेड या ठिकाणी आहेत आणि त्यांची अवस्था मोठी दुर्दैवी या ठिकाणी दिसून येते. त्यांच्या संसारामधलं जे काही वस्तू असेल, साहित्य असेल ते पूर्ण या ठिकाणी बुडून गेलं, वाहून गेलेलं आहे. ते स्वतः या ठिकाणी स्वतःचं जीव वाचण्याचा प्रयत्न करत स्वतःचं जीव वाचण्यात या ठिकाणी यशस्वी झाले. त्याच्याऐवजी त्यांच्याकडं कोणतंही साहित्य किंवा कोणताही पैसा अडका असेल, जे घरातलं डाळ धान्य धान्य असेल ते संपूर्ण बुडून गेलेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे.
क्या नहीं हमारा पैसा पैसा सब चलेगा।
त्यांनी फक्त स्वतःचे जीव एका अंगावरल्या वस्त्रावर निघून आले त्या पाण्यामधून जीव वाचून, तर ह्या शेडमध्ये येऊन राहिले. तर आता आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांच्याकडं शिजवण्यासाठी किंवा स्वयंपाक करण्यासाठी घरामध्ये कोणती सोयी सुविधा नाही. त्यांच्याकडं या ठिकाणी गॅस नाही, चूल नाही, भांडे बर्तन नाहीत किंवा असे कोणतीही सोयी सुविधा नसल्यामुळे त्यांना या ठिकाणी फार मोठा त्रास होत आहे असं या ठिकाणी चित्र आपल्या तुम्ही त्या दिवशी या ठिकाणी उपस्थित होतात आणि काय काय घटना घडल्या आणि या ठिकाणी मोठमोठे मंत्री आले, या ठिकाणी पालकमंत्री आले होते, या ठिकाणी खासदार साहेब आले होते, आमदार साहेब आले होते, यांच्या माध्यमातून काय निकष निघालेला आहे?
अठरा तारखेच्या रात्री साडेतीन वाजता जेव्हा ए जी एम साहेबांचा फोन आला आणि त्या दिवशी संपर्क साधला गेला की गावामध्ये अशा पद्धतीने पाणी शिरलेलं आहे, त्या अगोदरच आमच्या गावकऱ्यांनी आम्हाला कळवलं होतं की अशी अशी परिस्थिती विघातक निर्माण झालेली आहे. त्यावेळेस वरिष्ठ प्रशासनाशी मी सुद्धा संपर्क साधलेला होता आणि त्यांनी त्यांच्या सांगण्यानुसार एस डी आर एफची टीम आमच्याच पुढे निघालेली होती. मात्र ती इकडे यायला थोडासा उशीर झाला. त्या उडी उशीर झालेल्याचे कारण आम्हालाही माहिती आहे, थोडंसं फसल्या होत्या त्यांच्या गाड्या, आम्ही काढण्यामध्ये मदत केली त्यांची त्या दिवशी. परंतु ज्या दिवशी ही अवस्था आम्ही अक्षरशः पहिल्या बोटीमध्ये प्रवास माझा झाला, पण ज्यावेळेस पाहत होतो तर अत्यंत विदारक स्थिती गावामध्ये होती. कशी बशी एक दोन तीन तीन ठिकाण उंचीवरची होती म्हणून ही वाचली, अन्यथा तुम्हाला एका शब्दात जर सांगू तर झाडे कमी तर मृतदेह जास्त तुम्हाला दिसली असती त्या दिवशी, अशी अवस्था होती. कारण ही दोन ते तीन उंच जर ठिकाण नसली तर कमीत कमी तीस ते चाळीस फुटाचं पाणी अखंड गावामध्ये त्यावेळेस स्पष्टपणे दिसू लागला होता. एकाची एक घरसुद्धा काही दिसत नव्हती, पण ही उंचीचे ठिकाण असली तर अत्यंत विदारक अवस्था होती.
हे परिस्थिती निर्माण होण्याच्या अगोदर तुम्हाला शासनानं पत्रव्यवहार करून कळविण्यात आलं नव्हतं का गावामध्ये अशी हानी होणार होऊ शकते, आता हा मान्सूनचा दिवस आहे, असे काही पत्रव्यवहार झाले होते का?
या पत्रव्यवहाराचं मी स्पष्टीकरण माननीय अतुल सावे जे आपले पालकमंत्री आहेत त्यांच्याकडे सुद्धा केलेलो आहे. विशेष म्हणजे आपण या दृष्टिकोनातून कारण धन्यवाद व्यक्त करतो अगोदर तुमच्या एन सी एन चॅनेलचा, कारण धरणग्रस्तांच्या व्यथा तुम्ही सुरुवातीपासूनच मांडत आहात, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावच्या मांडल्या आहात. तर या दृष्टिकोनातून हा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा होता आणि तो पत्र माझ्याकडे अजूनही आहे, पुराव्यानिशी तुम्हाला तुम्ही दे, मी तुमच्याकडे देऊ देतो की त्या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे, नोटीस आहे, मान्य आहे, त्याच्यामध्ये सांगितलं आहे की तुम्ही गाव सोडा, पण गाव केव्हा सोडा, ज्यावेळेस घळभरणीचं काम झालेलं नव्हतं त्या अगोदर एक पत्र दिलेलं होतं. त्या पत्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की जर तुमच्या गावाला किंवा शेताला जर धक्का जरी लागला तर कार्यकारी अभियंता लेंडी विभाग देगलूर हे जबाबदार असतील. त्याचं पत्र माझ्याकडे आहे, ते केव्हाही तुम्हाला तुम्हाला देऊ देतो. त्यांचं लेखी पत्र आहे.
पत्र आल्यानंतर, पत्र येण्याच्या अगोदर त्यांनी पुनर्वसनाची पूर्ण सोय करून दिली होती का तुम्हाला?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा तोच होता जो माझ्या उपोषणाच्या माध्यमातून सुद्धा मी तोच मांडला होता की माझ्या गावकऱ्यांसाठी, कारण मी मी वैयक्तिक जर मुद्दा माझ्यावरती घेऊ तर मी सुखाने आहे, पण माझं गाव माझ्यासोबत सुखानं आहे का हे मला कुठेतरी लोकांनी सुद्धा सांगितलं आणि मला सुद्धा त्या गोष्टीची जाणीव झाली. म्हणून या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या घेऊन मी देगलूर उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो होतो आणि त्यामध्ये हा मुद्दा सुद्धा त्यांना नमूद केला होता. दोन हजार सहाच्या कायद्यानुसार म्हणतो की आता अगोदर पुनर्वसन झालं पाहिजे, नंतर धरण झालं पाहिजे, पण तुम्ही धरण करून घेतलात, अजूनही कुठलाही व्यवस्थित पुनर्वसन पूर्ण झालं नाही, मग ही तुमची चूक झाली. साधारणतः साधारणतः फक्त तीन छोट्याशा, कारण एवढ्या दिवसामध्ये अनेक नेते आली, आताच आमच्या येरेवाड साहेबांनी खूप चांगली अशी मांडणी केली त्यामध्ये, कारण तो आत आतला एक त्रास आहे, तळमळ आहे, सोसलाय त्यांनी, भोगलाय, अशा पद्धतीचा आहे की अनेक नेते येऊन गेले, त्यांनी येऊन घोषणाबाजी सुद्धा झाली, अनेक नेत्यांची हा
नाही, या ठिकाणी नेते आले, त्याचे पंचनामे झालेत का आणि त्याची जे मावेजा मिळणार होता त्याचा काही जी आर निघाले का आतापर्यंत?
नाही अजून पर्यंत
आता हानी होऊन वीस दिवस झालं,
काहीच नाही, काहीच नाही, अजूनपर्यंत कोणताही भाग त्याने पूर्णपणे केलेला नाही. किमान एस डी आर एफच्या भागाकडून जो तात्काळ तेव्हाच्या तेव्हाच एक दहा हजार रुपयाचा अनुदान तात्काळ देण्यात येतो, तो अजूनपर्यंत दिला गेला नाही. आता याला मला एक भाग आणखीन सांगायचा होता तुम्हाला की बऱ्याच ठिकाणाहून एक चर्चा अशी ऐकण्यात येते की ह्या लोकांना फक्त पैसा पाहिजे, पैशामुळे हे तिथे राहिली, काय गरज होती जीव धोक्यात घालायची, त्यांना नोटीस दिली गेलेली होती, त्याला तिथून जा असं सांगण्याचं मला ऐकण्यात आलं. तेव्हा सर्वात जास्त त्रास मला या गोष्टीचा झाला. त्या लोकांपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू शकतो, सांगू इच्छितो, कारण माझ्या या लोकांना शोक नव्हता, कारण कुणाला वाटते की माझा जीव जावा, कुणालाही वाटत नाही, लहान लेकरू असे की वयाच्या शेवटच्या घटकापर्यंत कुणाला वाटत नाही की माझा जीव जावा.
पुनर्वसनाची सोय झाली नाही म्हणून ते गावातच राहिले.
अगदी बरोबर आहे. त्याचे छोटेसे छोटेसे तीनच मुद्दे सांगतो आणि लोकांना सुद्धा की तुम्ही जे चर्चा करताय की आमचा दोष आम्ही तुम्हाला दाखवू दाखवता तुम्ही नेहमी, फक्त तीन छोट्याशा गोष्टी सांगतो की ज्यामुळे तुम्हालाही कळेल की खरंच आम्ही किती त्रास भोगलेलो आहोत.
ते पण वाहतूक भत्ता
एक महत्त्वाची गोष्ट होती की तुम्ही आम्हाला नोटीस दिली की ठीक आहे गाव सोडा, तर गाव सोडा तुम्ही म्हणत असाल तर आमच्या सुविधा आम्हाला मिळाल्या का?
पुनर्वसन भागून असं बोलत होते काहीच
जर गाव सोडायचं असेल तर आम्ही महत्त्वाची एक मागणी केली होती की आम्हाला इथं गाव सोडण्यासाठी आम्ही कार्य सध्या अत्यंत गरीब लोक आम्ही गावामध्ये राहिलो होतो, त्यासाठी वाहतूक भत्त्याची आम्ही मागणी केली होती, ती कायदेशीर त्याचा शासनाने निर्णय मी सर्वां सर्वांच अधिकारी व सर्व नेते यांना दिलेलो आहे. त्यामध्ये नमूद आहे स्पष्टपणे की तो वाहतूक भत्ता जर आम्हाला मिळाला असता तर आम्ही गाव सोडून गेलो असतो, आमचं नुकसान झालं नसता, पहिली गोष्ट.
ठीक आहे, अचानकपणे अवकाळीपणा दुस-, अवकाळी पाऊस पडला, तुम्हाला त्याची गांभीर्यता दिसून आली म्हणून तुम्ही आपत्कालीन इथे शेड तयार केलात. पण त्या शेडमध्ये आज तागायत ना विजेची सुविधा आहे, ना पाण्याची सुविधा आहे, ना राहण्याची कोणती सुविधा तुम्ही व्यवस्थित केलेली नाही. ही सुविधा जर तुम्ही अगोदरच केली असती तर पाण्याचा अंदाज पाहून आम्ही इथे शेडमध्ये आलो असतो, आमचा नुकसान झाला नसता. दोन गोष्टी ह्या क्लिअर झाल्या. तिसरी आणखीन महत्त्वाची ह्या सुद्धा गोष्टी म्हणजे अनेक गोष्टी सुद्धा याला आहेत महत्त्वाच्या, की ह्या गोष्टी जर तुम्ही आमच्या कंप्लीट केल्या असता तर आम्ही इथे राहिलो नसतो आणि, अ, तेव्हाच आम्ही गाव सोडलो असतो आणि आमचा जीव वाचला असता.
नाही, आता शेवटचा एक प्रश्न, हे जे आई बहिणी पूर्ण संसार ज्या पद्धतीने जमवतात, ज्याला जमवायसाठी पूर्ण आयुष्य लागतो, ते एका रात्रात नाही ते झालं आणि या ठिकाणी आल्यापासून त्यांना जेवणा खाण्याची सोय शासनानं फक्त पंधरा दिवस केलं, त्याच्यानंतर तात्काळ बंद केलं. आता ह्याच्यानंतर पुढं काय करणार आहोत तुम्ही?
खरे तर, अ, शासनाचा धिक्कार व्यक्त करावा असं वाटतो, कारण तुमच्या चुकीमुळं आमचा हा नुकसान झाला आहे. आणि प्रत्यक्षात पहिल्या बोटीमध्ये मी गेलो होतो तेव्हा मी यांची अवस्था पाहिलं होतो. कुणाकडेही एकही शिवाय शर्ट पॅन्ट किंवा जशा पद्धतीने, अ, अ, म्हातारी वर्ग जे होते त्यांच्यामध्ये फक्त अंगामध्ये एक बनियन, बनियन होती. अशा आहे त्या अवस्थेमध्ये एका चित्रपटातील जेव्हा मा-, पाणी मागं मागं पळत असतो, हे पुढे पुढे पळत होती, तशी अवस्था त्यांच्याकडे होती. कारण ती अवस्था मी स्वतः पाहिलेलं होतो, म्हणून मला या गोष्टीची जाणीव आहे की त्यांच्याकडे याशिवाय दुसऱ्या कोणत्याही वस्तू त्यांच्याकडे नव्हत्या. तर मोबदल्यामध्ये तुम्ही लगेचच्या लगे इकडे थोडी सुविधा करायला सुरुवात केली. तर सुविधा करत असताना किमान त्यांचा सुधार होईपर्यंत, किमान ते स्वतःच्या पायापर्यंत उभे राहीपर्यंत त्यांना पोटाला तरी घाला. तुमच्या
काय काय झालं आणि कशा पद्धतीची अवस्था होती?
माझं नाव आकाश नरसिंग येरेवाडे, राहणार रावणगाव. त्या दिवशी इतकी बिकट अवस्था झालेली होती, सर्व सर्वांना माहिती आहे, आपल्या न्यूजमार्फत किंवा टी व्हीद्वारे सर्वांना माहिती आहे किंवा सर्वजण बघितलेले आहेत. स इथं सर्वजण मंत्री मंत्री आले, अधिकारी आले, सर्वांचे दौरे झाले, पण जे प्रकल्प जे प्रकल्प आहे त्यांचे हात अजूनही रिकामीच आहेत. जे कोणीही असो, त्यांनी माझे जे बांधव आहेत, आया बहिणी, त्यांचे मोला म्हणजे कष्टाने मोलाने गाई म्हशी किंवा जे काय त्यांचं वाहून गेलं किंवा मरून गेले, त्यांना काही मावेजा भेटला नाही. आता इथं जे आहे त्यांना काही गॅस आलं नाही किंवा काही फॅन नाही, इथं ते चिरटामध्ये असंच आहेत. आणि जे शेड आहे एकदम निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे काम, त्याच्यावर त्यांनी अतोनात खर्च केला असेल किंवा जो काही पुढारी असेल किंवा जो काही अधिकारी असेल त्याला कळत नाही का किंवा बघावं त्याला वाटत नाही का? जर तुम्हाला आम्ही या माध्यमाद्वारे जर तुम्हाला आम्हाला सांगायचं असलं तर तुमचं ड्युटी करणं काय कामाचं आहे? तुम्हाला काही आहेत ना राईट्स, तुम्हाला पण आहेत, तुम्हाला बघणं गरजेचं आहे. जे काही जनता आहे तुम्हाला येऊन बघायचं आहे किंवा त्यांना समजा तुम्हाला जर तुम्हाला असं हुकुमशाही करायचं आहे किंवा त्यांना इथं तुम्हाला आणून सोडून जर तुम्हाला मारायची जर तुमची तशी असेल भूमिका तर तसं स्पष्टपणे सांगा की आम्ही तुम्हाला मदत करू शकणार नाही, आम्ही आमचं काहीतरी करू. पण जे काही आता आमच्या गावामध्ये अशी बिकट परिस्थिती झालेली आहे, जे कोणाचं समजा डॉक्युमेंट असतील त्यांचं डॉक्युमेंट गेलेलं आहे किंवा जो काही समजा मोलमजुरी मोलमजुरी करून खात होता त्याचे आज अत्यंत हालाकीचे दिवस झालेले आहेत.
ते कुठे जाणार किंवा काय करणार, स्वतःच्या बळावर काय करू शकणार ते? असं तुम्हाला काहीतरी मदत द्यायला पाहिजे किंवा तुम्ही भरपूर जणांना दिलेले आहेत, तुम्ही जे प्रकल्प दिलेले आहेत ते पण असंच आहे आमच्याकडे, त्याचं मग तुम्ही काहीतरी करायला पाहिजे ना.
अठरा तारखेला आलेल्या महापुरामध्ये रावणगाव येथील संपूर्ण घराचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण गावात पाणी शिरलेलं होतं. सर्व लोकांची जनावरे जागीच मृत्यू पावून पडलेली आहेत, काही वाहून गेलेली आहेत. सुदैवानं एवढं आमचं नशीब चांगलं आहे की आमच्या गावामध्ये जीवितहानी कोणती झालेली नाही आणि एन डी आर एफच्या मार्फत आणि काही लोक मधून रात्री पहाटे तीन वाजता चालत आल्यामुळे त्यांचा जीव कसाबसा वाचलेला आहे. परंतु यामध्ये सर्वांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. घरामधील सर्वच्या सर्व सामान नुकसान तर झालेलंच आहे, काही वाहून गेलेलं आहे. गोरगरिबांचं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि आता ह्या जरी सगळ्या गोष्टी झाल्या तरी यापुढे शासनाने आम्हाला काहीतरी विशेष पॅकेज देऊन आम्हाला सहानुभूती दाखवावी. आता या ठिकाणी कसे बसे लोक राहत आहेत. अं, काही दिवस लेंडी विभागानं अं, जेवण दिलं होतं, परंतु दोन दिवस झालं ते जेवणसुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे. या ठिकाणी बाहेरून आलेल्या लोकांनी आम्हाला बऱ्याच प्रकारची मदत केलेली आहे, त्यांचे सर्व गावकऱ्यातर्फे मी आभार मानतो. आणि त्याचबरोबर आता सहानुभूती म्हणून शासनाने आम्हाला ज्यांची ज्यांची जनावरे गेलेली आहेत त्यांचा सगळ्यांचा सर्वे करून आम्हाला जास्तीत जास्त भरीव निधी कसं देता येईल हे शासनाने आम्हाला द्यावा. आणि त्याचबरोबर सरसकट पंचनामे करून सर्व लोकांना एक विशेष पॅकेजच्याद्वारे आम्हाला काहीतरी देण्यात यावे अशी आमची शासनाकडे विनंती आहे. त्याचबरोबर काही आमचे मागे गोष्टी राहिलेल्या आहेत, ज्यामध्ये वाहतूक भत्ता असेल किंवा अजून काही लोकांचे सानुग्रह अनुदानाचे असतील, वाढीव अनुदानाचे असतील आणि त्याचबरोबर
नाही, हे वाढीव अनुदान असेल, वाहतूक भत्ता असेल किंवा अं, सानुग्रह अनुदान असेल, धरणग्रस्त प्रमाणपत्र असेल आणि अं, तरुण पिढीचा जे अं, वाढीव कुटुंबाचा प्रश्न असेल, हे मार्गी न लावता डायरेक्ट गळभरणी करून अतोनात पाणी कोंडण्याचा प्रयत्न का करण्यात आला?
प्रकल्पग्रस्त.
नाही, शासनाचं का झालं माहिती नाही, परंतु खरं तर नियमानं आम्हाला ज्यांचे लग्न झालेले नाही, समजा एकवीस वर्षाच्या वरी मुलांचं वय धरून त्या सर्वांना वाढीव मुआवजा द्यायला पाहिजेत होता. त्याचबरोबर हे महा वाहतूक भत्ता वगैरे सर्व आम्हाला द्यायला पाहिजे, पण त्यांनी दिलेलं नाही. पण आणि त्याचबरोबर काही आमचे गोरगरीब लोक आहेत त्यांना सुद्धा आता इथून आमची घ पुनर्वसना ठिकाणी जात असताना आम्हाला किमान पाच वर्ष प्रत्येक कुटुंबातील प्रमुख व्यक्तींना काहीतरी शासनानं पेन्शन म्हणून दरमहा द्यावे अशी आमची शासनाकडे विनंती आहे.